हॅलो मम्मी, कशी आहेस ग? माझं काय विचारू नको बाई, कालपासून आहे ना पार डोकं उठलंय माझं. आता काय झालं म्हणून काय सांगू? अगं मम्मी, आता 10 वर्ष झाले मला या घरात, 11वं लागलेलं आहे, पण मला आठवत नाही अजूनपर्यंत या घरात कोणाला माझ्या लग्नाची तारीख तरी लक्षात आहे का. पण काल परवा आली माझी जाव दीड दमडीची, हिच्या लग्नाचा वाढदिवस होता काल, तर पार ना सगळ्यांना कौतुक. मग काय हे दोघा नवरा बायको पिक्चरला काय जाते, फिरायला काय जाते, हॉटेलला काय जाते, हा लय ना धूमधडाक्यात साजरा केला. माझे सासू सासरे त्यांनी गिफ्ट बी दिलं. माझं तर काय मन नव्हतं जायचं, पण बळच लाज काज गेले टाळ्या वाजवायला. तिथं कोण विचारतंय आपल्याला. अगं मम्मी, माझ्या लग्नाचा वाढदिवस होता ना, तेव्हा साधं गोडधोडाचं सुद्धा बनवायला सांगितलं नाही माझ्या सासूनी, कोणाच्या लक्षातच नव्हता. मी काय फक्त या घरात यांचे काम करायलाच आहे ना. आणि काल परवा आली, ही काना मागून आली आणि तिखट झाली. हिला मनाला वाटेल तशी वागती, फिरायला काय जाती, शॉपिंगला काय जाती, ते जीन्स टॉप काय घाली ती, तिला कधी कोणी काही बोलत नाही. आणि मीच जर काही विचारलं ना तर कायम यांचा नाहीचा पाडा असतो. आणि मम्मी ऐक ना ग, माझी ही सासू माझ्या सासऱ्यांना म्हणती कशी, अहो आपल्या धाकट्या सुनबाईच्या लग्नाचा पहिलाच वाढदिवस आहे, तिला एखादी चांगली साडी घ्यावं लागल. तेच कुठं कमी होतं तर साडी तर आणलीच, वर माझे सासरे फुगे बी घेऊन आले आणि सासू बी माझ्याकडे घेऊन आली आणि मला काय म्हणती, सुनबाई हे फुगे फुगवून चिटकवत्या भिंतीला. मी तर मनातल्या मनात म्हटले तुमच्या तोंडाला चिटकावं लागत आहे फुगे. मग काय बोलू का दुसरं, तिच्या वाढदिवसाला फुगे काय लावित आहे, लाइटिंग काय करीत आहे, त्या झिरमाळ्या काय लावित आहे, आणि फक्त माझ्याच वेळेस यांचा शुभेच्छा द्यायला सुद्धा तोंड शिवत का? बघू ना आता किती दिवस तिच्या पुढं पुढं करीत आहे. मी बी इथं आहे, ती बी इथं आहे, कोण कुठं नाही जात.